Hello friends, तर आज पप्पाला पोहे खायची इच्छा झालेली होती, तर मग म्हटलं चला आता पोहेच बनवते, ते पण माझ्या हातची. तर खूप दिवस झाले, म्हणजे खूप दिवस म्हणण्यापेक्षा 3-4 वर्ष झाले मी पोहे वगैरे असं काही बनवलंच नाही इथं माहेरी आल्यापासून, फक्त आराम करायचा. तर फायनली आज मी पप्पासाठी पोहे बनवले आणि त्यांना दिले, तर त्यांना खूप आवडलेले, विषयच नाही. तर मग त्यांनी पोहे वगैरे खाल्ले आणि इथं दिदून गुलाबाच्या झाडाची फांदी आणली होती, तर म्हटलं ते लावून घ्यावं,
चांगलं आहे का? इकडं.
खाली असलीच या.
कारण मला अशी झाडं वगैरे लावायला खूप आवडतं.
खाली एकदम खाली खाली नाही.
लग्नाच्या आधी मी 3-4 वर्षापूर्वी लावलेले, पण ते पाणी नसल्यामुळं ते काय व्यवस्थित आलेच नाही. त्यानंतर उन्हाळ्यामध्ये पाणी नसतं ना, आणि जरा झाडं जास्त सुकतात, सो पाणी कमी पडतं त्यांना, त्यामुळे ते झाडं सुकलेली. तर म्हटलं चला आता परत लावावीत. आता सध्या पण उन्हाळाच आहे, पण आता सध्या हे सर्व इथं येतं, तर त्याचं लक्ष वगैरे देऊ शकतात ते झाडांना. आणि जेव्हा पाऊस पडतो, म्हणजे पावसाळ्यात झाडं हे ॲटोमॅटिक येतात, त्यांना पाण्याची गरजच नसते. ॲटोमॅटिक पावसाच्या पाण्यावरती झाडं एकदम सुंदर आणि एकदम छान येतात. सो आता पावसाळ्यात तर काही मी नाही आहे इथं, तर मग उन्हाळा आहे, तर चला मग लावून घेते आणि तो आपण बघूयात. मी नंतर तुम्हाला कधीतरी दाखवलंच की झाड आलंच किंवा नाही आले. तर मी इथं झाड लावून घेते. आणि पप्पाचं बघा, आमच्या आज पप्पाला सुट्टी होती, तर काम चालू असतं दिवसभर. त्यांनी गवत वगैरे तर झाडे वगैरे लावून झाली आणि त्यानंतर थोडंसं पिलूसोबत आराम वगैरे केला आणि रात्रीच्या जेवणात होती आज खिचडी. तर मला तर खूप आवडते, तुम्हाला कोणाकोणाला आवडते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजच्यासाठी बस एवढंच, भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. हा vlog कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.